हिंदू समाज आहे तो राम मंदिरामुळे काही बाबतीत भाजप बरोबर आहे, परंतु जो टोपीवाला, जो गांधी टोपी घालणारा प्रॉपर पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे आणि तरुणांमध्ये तरुणांमध्येही दोन गट आहेत.
राहुल गांधी की नरेंद्र मोदी असं सांगता येणार नाही, कारण आपल्याला आपल्या देशासाठी काय इम्पॉर्टंट आहे, आपल्या देशाचं विजन काय आहे.
नाशिकची काय परिस्थिती सध्या?
नाशिकची राजकीय परिस्थिती, आमचा अजून उमेदवार ठरलेला नाही महायुतीचा.
बदलाची गरज आहे आणि दगडापेक्षा वीट मऊ हे हे समीकरण,
बरं दगडापेक्षा वीट मऊ असं का वाटतं तुला?
कारण आपण त्यांनाही अनुभवलेलं आहे.
शेतकऱ्याचं लेकरू खासदार आमदार झालं तर किमान त्याला त्याचे प्रश्न अडचणी तरी कळतील.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. उमेदवार प्रचार करतायत, प्रचार शिगेला पोहोचला आहे. लोकांना, मतदारांना काय अपेक्षित आहे याच्यावर देखील चर्चा सुरू झाली आहे आणि आपण लोकमतच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे हे पाहत असतो. आज माझ्यासोबत महाविद्यालयीन तरुण आहेत, त्यांना या विधान लोकसभा निवडणुकीवर नेमक्या काय अपेक्षा आहेत, त्यांच्या मनातील खासदार कसा असावा हे आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुझं लोकमतमध्ये. सर्वात आधी सांग, तुझं नाव काय, कुठनं आलीस आणि सध्या लोकसभा निवडणुकीविषयी तुला काय वाटतं?
माझं नाव वैष्णवी पाटील, मी सांगली जिल्ह्यातून येते आणि हातकणंगले मतदारसंघ माझ्या गावात येतो आणि मी सध्या पुण्यात शिक्षण घेते.
बरं, याच्या आधी कधी वोट केलंय?
नाही, ही माझी पहिली वेळ.
अच्छा, ओके, ही फर्स्ट वोटर आहे. काय अपेक्षित आहे तुला सध्या? तू पाहतेस वेगवेगळी आश्वासनं दिली जातात, एक मतदार म्हणून तुला काय वाटते, कुठ कशाकडे पाहून तू मतदान करणार आहेस?
एकतर मी ज्या लोकसभा मतदारसंघातून येते तिथलं बरंचसं राजकारण हे ऊसाची शेती आणि कारखानदारी किंवा कारखानदारी यांच्यावरती चालतं. तर कारखानदारी आणि ऊस हे वगळता पण तिथं येणाऱ्या नवीन संधी, तंत्रज्ञानाच्या काही सोयी, शिक्षणाच्या काही शिक्षण संस्था आपण तिथं दर्जेदार देतोय का, याच्यावरती तिथल्या उमेदवारांनी बोलणं गरजेचं वाटतं मला.
तर याच्या आधी जे खासदार होते त्यांनी काय कामं केली किंवा येणारा खासदार आहे त्यांना काय कामं करणं अपेक्षित आहे असं तुला वाटतं?
या आधीच्या जे जे आम्हाला खासदार लाभले त्यांनी त्यांनी तिथली कामं केली, पण मला असं वाटतं की आपण एका सधन मतदारसंघाचा विचार करतो जिथं पाणी आणि शेती मुबलक प्रमाणात आहेत, कारखानदारी आहेत, खूप शिक्षण संस्था आहेत. तर हे सगळं पारंपरिक गोष्टींवरती बोलत राहण्यापेक्षा आत्ताच्या उमेदवारांनी नवीन काही गोष्टी आपल्या मतदारसंघात आपण विद्यार्थ्यांसाठी, इथल्या तरुणांसाठी रोजगाराच्या आणि शिक्षणाच्या घेऊन येऊ शकतो का, किंवा शेती इतकी चांगली आहे, पाण्याचा प्रश्न आहे, तर तुम्ही आधुनिक शेतीसाठी काही इथल्या शेतकऱ्यांना मदत करणार आहात का, तसे काही प्रयोगासाठी सपोर्ट करणार आहात का, हे पण महत्वाचं ठरतं.
तर येणाऱ्या उमेदवारांना आपल्या मतदारसंघात आपल्या मतदारांसाठी नवीन काहीतरी योजना आणाव्यात अशी जी आहे ती अपेक्षा आहे. मित्रा, तुझं नाव सांग मला, कुठून येतोयस आणि तुला काय वाटतं सध्या ज्या प्रकारे प्रचार सुरू आहे किंवा जी वेगवेगळी आश्वासनं दिली जातात, कशाकडे पाहून अ, तुम्ही मतदानाला मतदानाला सामोरे जाल?
मी पंढरपूरहून येतो. माझा लोकसभा मतदारसंघ सोलापूर आहे.
ओके.
सोलापूर मतदारसंघाचा तुम्ही जर बघितलं, सोलापूर मतदारसंघ आमचा संक्रमित पट्ट्यात आहे. कर्नाटक आणि तेलंगणाची बॉर्डर आहे आणि बराच लिंगायत समाज आहे, मराठा समाज आहे. सोलापूर मतदारसंघ ज्याप्रमाणे विभाजित झाला आहे त्याप्रमाणे शहरात मुस्लिम लोकसंख्या निम्मी, लिंगायत लोकसंख्या निम्मी.
ओके.
आणि प्रश्न असे आहेत, शहरी सोलापूरचे प्रश्न वेगळे आहेत, ग्रामीण सोलापूरचे प्रश्न वेगळे आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे सर, आमच्या सोलापूर मतदारसंघात लोकसभेचे खासदार मागच्या पाच वर्षापासून, म्हणजे तुम्ही कुणालाही विचारा, म्हणजे आता इलेक्शन आहे म्हणून नाही, पण कुठलाही खासदार आमच्या पाच वर्षात आमच्या मतदारसंघात आला नाही. इवन खासदारांचा प्रॉब्लेमच जात पडताळणी, त्यांच्या जात प्रमाणपत्राचा आहे, त्यामुळे खासदार आम्हाला आणखी बहुतांश वेळ गेला.
त्याच्यातच बहुतांश वेळ गेला त्यांचा. पण मात्र आता जे दोन उमेदवार आहेत, काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आहेत किंवा भाजपचे राम सातपुते आहेत, यांच्या दोघांपैकी कुणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
ओव्हरऑल जर तुम्ही बघाल तर सोलापूर जिल्हा हा काँग्रेसचा एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे बावन्नच्या इलेक्शनपासून गड राहिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यानं नेहमीच काँग्रेसला सपोर्ट केलेला आहे. आता जर तुम्ही बा- पाहिलं, ग्रामीण भागात जो तथाकथित सनातनी जो विचार करणारा हिंदू समाज आहे तो राम मंदिरामुळे काही बाबतीत भाजप बरोबर आहे, परंतु जो टोपीवाला, जो गांधी टोपी घालणारा प्रॉपर पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे.
बरं. ओके.
आणि तरुणांमध्ये तरुणांमध्येही दोन गट आहेत. एक तरुण जो काँग्रेस आ, त्याला बदल गरजेचा आहे आणि दुसरा जो पारंपरिक आहे, जो स्वतःला थोडा रिच्युअल्स मध्ये गुंतवलेला आहे, तो भाजपकडनं जाण्याचा प्रयत्न करतोय.
अ, तर आपण अ, पाहू शकता अ, सध्या अ, येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या अ, प्रतिक्रिया आहेत. अ, मित्रा, काय सांगशील? अ, खरं तर राहुल गांधी का नरेंद्र मोदी असा एक मुद्दा या प्रचारात अ, किंवा या निवडणुकीत उपस्थित झालाय. तुला काय वाटतं, कुणाकडे पाहून तू मतदान करशील किंवा काही विकासाचे मुद्दे असतील त्याकडे पाहून मतदान करशील?
राहुल गांधी की नरेंद्र मोदी असं सांगता येणार नाही, कारण आपल्याला आपल्या देशासाठी काय इम्पॉर्टंट आहे, आपल्या देशाचं विजन काय आहे. सध्याचा सध्या तुम्ही तुम्हीच म्हणालात की तरुणांचं मतदान हे सध्या देशासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सो तरुणांसाठी जो कोणी काही भरीव असं काम काज करेल तर त्याच्यासाठी आपण कायमच उभे.
तुला काय वाटतं या निवडणुकीत तू कोणाकडे, तू सर्वात आधी मला तुझं गाव सांग, कुठला आहेस, तुझा मतदारसंघ कुठला आहे?
मी नाशिकचा आहे, मी नाशिक मतदारसंघातून आलेलो आहे. मी पुण्यामध्ये शिक्षण घेतोय सध्या आता.
नाशिकची काय परिस्थिती सध्या?
नाशिकची राजकीय परिस्थिती, आमचा अजून उमेदवार ठरलेला नाही महायुतीचा.
बरं.
सो त्या सुद्धा मला असं वाटतंय की नाशिकमधलं जे मायग्रेशन वाढलेलं आहे की आज नाशिक सोडून बरीच जण मुंबईकडे, पुण्यासारख्या ठिकाणी पळत आहेत, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे लॅकिंग होतंय जे जे की तरुणांना म्हणजे आपलं स्वतःचं राहतं घर सोडून इथपर्यंत यावं लागतं. या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी एक थांबता आला पाहिजे. आणि जे इंडस्ट्रीयल आहे सध्या आमची Satpur M I D C असेल, Ambad M I D C असेल, ज्या सध्या कंपन्यांच्या ज्या अवस्था झाल्या, ज्या की राजकारणी त्या पद्धतीने बघत नाही त्याच्याकडे, की ज्या नवनवीन कंपन्यांचा आमच्याकडे आल्या पाहिजे, त्यांचं व्यवस्थित पुनर्वसन झालं पाहिजे किंवा ज्या कंपन्या डबघाईला आलेल्या आहेत त्यांचं पुन्हा उभारणी झाली पाहिजे.
ओके.
या कुठल्याही गोष्टी घडत नाहीयेत. तर आज जेणेकरून तिथल्या काही फक्त ज्या छोट्या छोट्या तुरळक ज्या कंपन्या तिथे कामगार काम करतोय, तर मला ते वाटत नाही की मी स्वतः इंडस्ट्रीमध्ये काम करून आलेला मुलगा आहे, तर ते आठ हजारापेक्षा तिथे वेतन नाहीये. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आज I T park I T park नाशिकला खूप सारे बोलून गेला आहेत, करून झाले आहेत, भूसंपादन चालू आहे, या सगळ्या गोष्टी होत आहेत, पण त्या अजूनही तिथपर्यंत झालेल्या नाहीयेत. आमचा गोदा प्रश्न पाण्याचा नदी सुधार प्रकल्प जसं नुसतं फक्त कागदावरती रखडला गेला तो पुढे कंप्लीट झालं नाही. या सगळ्या गोष्टी आहेत बोलण्यासारख्या आणि ते यावेळेस माझ्या मते तरुण लोक चांगलं लक्षात ठेवतील आणि त्या पद्धतीने ते मतदान करतील.
त्या पद्धतीनं खरं तर तरुण लोक मतदान करतील अशी जी प्रतिक्रिया आहे ती या मित्रांनी दिली. मित्रा, तुझं गाव कुठलं, मतदारसंघ कुठला आणि पुण्यात काय करतो?
नमस्कार, मी वैभव देशमुख, हिंगोली लोकसभा मतदारसंघातून येतो आणि पुण्यात शिक्षणासाठी आहे.
तुमचा हिंगोलीचा खासदार होते हेमंत पाटील, त्यांना यावेळेस तिकीट नाही मिळालं. याशिवाय तुमचे हिंगोलीचे अजून एक आमदार आहेत बांगर, ते सुद्धा सतत चर्चेत असतात. तर काय वाटतं तुला, हिंगोलीची हवा कोणाकडे सध्या?
सध्या हिंगोलीची हवा महायुतीकडे झुकलेली आहे, पण बांगर बांगरांनी असे स्टेटमेंट टाळावे, जेणेकरून कामा कामातून नाव होण्यापेक्षा तुमचं नाव अशा स्टेटमेंटमुळे राज्यात होतं याचा तुम्ही विचार करायला पाहिजे.
महायुतीकडे झुकलेली असं तू म्हणतो, असं का वाटतं? हिंगोलीकरांचं मत महायुतीला मिळेल?
निश्चितच महायुतीलाच मिळेल असं वाटतं मला.
पण काय रिझन, काही कारण आहेत? काही मतदारसंघातली कामं केली त्यांनी, अनेक प्रश्न मार्गी लावली. कारण आता मध्यंतरी जी काही शिवसेना फुटली त्याच्यामध्ये तुमचे हिंगोलीचे खासदार पण होते, हिंगोलीचे आमदार सुद्धा एकनाथ शिंदेच्या बाजूनच होते, तर लोकांचा रोष एक प्रकारे त्यांच्या बाजूने आहे असं देखील म्हटलं जातंय.
स्थानीय बलाबल बघता आणि एक गणित बघता, सगळं मतांची बेरीज राजकारण बघता महायुतीलाच पाठिंबा मिळेल असं मला तरी वाटतं. सध्या
तुला काय वाटतं, तू एक तरुण म्हणून मतदान करताना कुठले मुद्दे विचारात घेतले पाहिजे ज्याच्या आधारे मतदान करता येईल?
सध्या आमच्या जिल्ह्याचे प्रमुख प्रश्न म्हणलं तर पाण्याचं नियोजन, ग्रामीण भागातून शिक्षणासाठी रोजगारासाठी होणारं स्थलांतर, गावाच्या गाव ओसाड पडलेली आहेत. तर सगळ्यात प्रथम म्हणलं तर हिंगोलीमध्येच रोजगार उपलब्ध होईल अशा काहीतरी योजना आणायला पाहिजेत.
रोजगार उपलब्ध होईल आपल्याच गावात, आपल्या जिल्ह्यात, अशा प्रकारच्या काहीतरी योजना आणणं अपेक्षित आहे असं मत आहे. ताई, तू कुठली आहेस, काय सांगशील? आणि सध्या एकूण प्रचार पाहतेस, ज्या प्रकारे किंवा काही मागील दिवसातलं राजकारण पाहते, पक्ष फोडणे, या पक्षातून त्या पक्षात जाणे, या सर्वावर तुला काय वाटतं?
मी माझं नाव अक्षता आहे, मी साताऱ्याची आहे. खरं तर साताऱ्यात आत्ता असं आहे की राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणतात साताऱ्याला, आणि त्याचबरोबर तितकंच मान गादीला पण आहे. तर आत्ताच उदयन महाराजांचं तिकीट जाहीर झालं आणि फक्त मी एवढं सातारकरांना विनंती करेन की यावेळी गादीला किंवा पक्षाला नक्की म्हणजे विचार नक्की करा, कारण तो प्रत्येकाचा आपला आपला प्रश्न आहे. पण त्याआधी साताऱ्याच्या विकासासाठी आणि आपल्या मुख्य समस्या आहेत जे म्हणजे बेरोजगारी आहे, शेतीसाठी हमीभाव आहे किंवा विविध लघु उद्योगांसाठी जो जे पाठबळ मिळावं, जी अपेक्षा आहे खरं आपली, पण ती आपल्याला भेटत नाही आणि त्याच्या विचार करूनच मतदान करावं. आणि एकूण राजकारण पाहता तरी मला हेच म्हणूनच मला म्हणजे हे मी म्हणते की राजकारण हे पक्षासाठी आता मर्यादित नाहीये, तत्वांसाठी नक्कीच नाहीये. तर आपण पण तत्वांच्या आणि पक्षाच्या विचारापेक्षा जास्त की आपल्या पूर्ण म्हणजे समृद्धीचा किंवा आपल्या भागातील संधी, सोयी सुविधा ह्याचा विचार करूनच मतदान करावं.
तुला काय वाटतं, तू पुण्यात आली आहेस, कुठल्या सध्या कुठल्या ठोस मुद्द्यावर मतदान व्हायला पाहिजे किंवा वेगवेगळ्या प्रकारे आश्वासनं दिली जातात किंवा एक मुद्दा उपस्थित केला जातो नरेंद्र मोदी की राहुल गांधी, तर तुला काय वाटतं अशा प्रकारचे मुद्दे आणणं कितपत योग्य आहे किंवा या दोन्ही नेत्यांकडे पण तू कोणाला मतदान देशील?
मला तर असं म्हणजे मला असं असं म्हणायचंय की कुठल्याही नेत्याचा चेहरा जितका महत्वाचा आहे त्यापेक्षा त्या पक्षाची किंवा त्या नेत्याचे कामं महत्वाची आहेत. कारण आता आपण बघतो की जाहीरनामा, वचननामा किंवा एक अजेंडा घेऊन काम केलं जातं, तर ते फक्त प्रचारापुरतं मर्यादित राहतं. ज्यावेळी ऍक्च्युअल काम असतं तर ते बऱ्यापैकी म्हणजे नाहीच च्या बरोबर असतं. तर एक फ्रेमिंग करणारा किंवा फक्त इमेज बिल्डिंगसाठी काम करणारा नेत्याला मतदान न करता जो ऍक्च्युअल काम करेल त्याला मतदान करा.
ओके, थोडक्यात चेहऱ्याकडे पाहून मतदान न करता जो कोणी नेता काम करेल त्याला आपलं मत द्यावं असं मत आहे त्या ताईनं व्यक्त केलंय. मित्रा, तू काय सांगशील, कुठनं आलायस आणि सध्या लोकसभा निवडणूक आहे, तुझ्या काय अपेक्षा आहेत, कशाकडे पाहून तू मतदान करशील किंवा लोकांनी मतदान करावं असं आवाहन करशील?
मी अ, बे- अ, बीड मतदारसंघातून येतो. तर मी त्या तीन मुद्द्यावर माझा असा विचार आहे की अ, बीड जिल्ह्यातील जे मतदार आहेत त्यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे.
ओके,
पहिली गोष्ट, जे तरुण आहेत सध्या जितके बेरोजगार जे आहेत, जे काही गव्हर्नमेंट आणखीन डेटा काही ऑलरेडी पब्लिश झाला नव्हता, काय बाहेरील काही एन जी ओ म्हणा किंवा अमेरिकन कंपनी त्यांनी काही डेटा पब्लिश केला, त्यानुसार सध्या eighty three percent unemployment rate सांगितलेला आहे.
okay, बरं, तरुणांसाठी काहीतरी झालं पाहिजे.
तर त्यामुळे तरुणांसाठी काही झालं पाहिजे.
परंतु तुमच्या मतदारसंघात जोरदार फाईट आहे, त्याची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे, तुला काय वाटतं?
अं, की स- स- सध्या जरा सर्वात टफ फाईट होणार आहे तिथं, कारण की म- मराठा समाज जो नाराज आहे तर तो बजरंग सोनवणेच्या पाठीमागे ला- राहणार आहे.
ओके,
पण अं, आता जो बीजेपीने कॅन्डिडेट बदलला, आधी होत्या प्रीतमताई, आता याला पंकजाताई.
हो,
पंकजाताईची क- म्हणजे कार्यपद्धत चांगली आहे, त्यामुळे म- मला वाटतं पंकजाताईचं पारडं जड राहील.
पंकजाताईचं पारडं जड आहे असं या मित्राला वाटतं. मित्रा, तू कुठनं आलास आणि काय सांगशील, सध्या ज्या प्रकारे प्रचार सुरू आहे, महाविकास आघाडी का महायुती, तुला काय वाटतं,
महाविकास आघाडी, कारण सध्या आता बदलाची गरज आहे आणि दगडापेक्षा वीट मऊ हे हे समीकरण सध्या,
कशामुळे पण का? बरं, दगडापेक्षा वीट मऊ असं का वाटतं तुला?
कारण आपण त्यांनाही अनुभवलेलं आहे, पण आता त्यांच्यापेक्षा हे बरे म्हणून यांना निवडून दिलं होतं आपण बीजेपीला, आणि आता अशी वेळ आली की आता यांच्यापेक्षा ते बरे.
अच्छा, ओके
हा, त्यामुळं आणि मी ज्या भागातून येतो, माझा धाराशिव मतदारसंघ आहे आणि तिथं
ओके, कोण तुमच्याकडे उमेदवार कोण आहे?
ओमराजे निंबाळकर हे महाविकास आघाडीचे आहेत आणि अर्चनाताई पाटील या महायुतीचे आहेत.
महायुतीचे आहेत. हो,
आता अर्चनाताई पाटील हे आम्हाला नाव पण माहिती नव्हतं या अगोदर, आणि तसं ओमदादांचं हा असं म्हटलं जातं की जनतेच्या मनातला खासदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
ओके, अच्छा, म्हणजे ओमराजे निंबाळकर सिटिंग खासदार आहे तिथले, काय वाटतं त्यांनी अशी काही कामं केलेत किंवा कुठले कामं बाकी आहेत जी त्यांनी करायला पाहिजे?
अ, पहिलं तर त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की सामान्य माणूस देखील त्यां म्हणजे सामान्य माणसासाठी ते एनी टाईम अवेलेबल असतात. तुम्ही त्यांना कॉल करून काय म्हणजे तुमचं काम असेल का जर तो ऐकून तरी घेणारा मा- माणूस तिथे असावा असं सर्वांची अपेक्षा असते. तो काम करेल न करेल पण ते काम देखील करतात असं सर्वांचं मत आहे.
नाही, परंतु अशी कुठली कामं आहेत का की जी ओमराजे निंबाळकर यांनी केली नाही आणि जी आगामी येणाऱ्या काळात होणं व्हायला पाहिजे?
तसं बरेच बरीचशी कामं आहेत. अ, पाण्याचा प्रश्न आहे, नंतर अ, मोठी मोठी असं पाहायला गेलं तर रस्त्याची कामं आहेत, शेतकऱ्यांसाठी लढलं पाहिजे, तसं बरेचसे प्रश्न आहेत.
ओके ओके ओके
परंतु त्यांनी जे पाठीमागच्या पाच वर्षात केले त्याच्यासाठी लोक सॅटिस्फाय आहेत आणि ते अजून करतील म्हणून लोकांच्या मनातला खासदार असं त्यांना म्हटलं जातं.
ओके लोकांच्या मनातला खासदार कोण आहे ते खरं तर अवघ्या काही दिवसात कळेल. मित्र, काय सांगशील, तू कुठनं आलास आणि जी काही सध्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, आरोप प्रत्यारोप केले जातात किंवा मागील काही दिवसात तू राजकारण पाहिलं असेल, या सर्वाविषयी तुला काय वाटतं?
मुळात मी पहिला माझा परिचय होतो, मी आगाव भाऊसाहेब बीडवरून आलेलो आहे. आणि आजचे जर राजकारणातले आरोप प्रत्यारोप जर पाहिले तर खऱ्या अर्थानं तरुणांनी काय यांच्याकडून बोध घ्यावा आणि काय शिकावं हा महत्वाचा मुद्दा आहे. आपण पाहतो की वर्षानुवर्ष आपण पंच्याहत्तर वर्ष आपल्या देशाला आणि राज्याला एक राजकीय पार्श्वभूमी, एक कुठेतरी विचारधारेला किंमत होती, तत्वाला किंमत होती, पण ती अलीकडे दिसत नाहीये.
बर
आणि एकनिष्ठतेने वर्षानुवर्ष काम करणारा कार्यकर्ता आणि घराणेशाहीची लोक म्हणजे कुठंतरी लोक बदल अपेक्षित होता. ज्या लोकांना बदलण्याची अपेक्षा होती किंवा ज्या लोकांवर टीका करून सत्तेत आले किंवा ज्या लोकांना लोकांच्या विरोधात निवडणूक लढली तीच लोक फक्त पक्ष बदलतायत, म्हणजे जसं कपडे बदलतात तसे पक्ष बदलतायत आणि परत त्यांनाच तिकीट दिले जात आहे. म्हणजे वर्षानुवर्षे हीच लोक वंश परंपरेने किंवा वांशिक परंपरेने हीच लोक परत सत्तेत येणार आणि हीच लोक आपलं प्रतिनिधित्व करणार. हे दुर्दैव कुठंतरी आम्हाला तरुणांना असं अपेक्षित होतं की कुठेतरी बदल होईल आणि नवीन कुणीतरी राजकारणातील गोरगरिबांचे लेकरं खासदार होतील किंवा शेतकऱ्याचं लेकरं खासदार आमदार झालं तर किमान त्याला त्याचे प्रश्न अडचणी तरी कळतील, शेतकऱ्याचे प्रश्न कळतील, सर्वसामान्याचे प्रश्न कळतील.
ओके
आता मी बीडमधून आलोय, जर तसं पाहिलं तर आमची सगळी लोक स्थलांतर करून रोजगारानिमित्त शिक्षणानिमित्त आम्ही संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून आतापर्यंत आम्हाला आमची पंच्याहत्तर वर्षानंतर रेल्वे आता कुठेतरी अर्ध्यात आली असं म्हणतात बरं का दोन हजार चौदा पासून, पण ती आणखी धावलेली नाहीये.
म्हणजे तुमच्याकडे पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यात लढत होणार आहे, तर काय वाटतं या दोघांपैकी कुणाचं पारडं जड असेल?
तसं पाहिलं तर आत्ताची सध्या आमदाराची जर स्टँडिंग स्थिती पाहिली तर विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये एक आमदार शरदचंद्रजी पवार महाविकास आघाडी यांच्या गटात आहेत, पण बाकीचे जे विद्यमान आमदार आहेत किंवा जे विजेते आमदार आहेत ते महायुतीकडे आहेत. आणि तसं पाहिलं तर पंकजा मुंडेचं पारडं जड आहे आणि त्यांचं कामही चांगलं आहे तसं पाहिलं तर.
ओके
आणि विकासाच्या दृष्टिकोनातून जर आम्हाला भविष्यात जर बीडचे प्रश्न सोडायचे असतील तर पंकजा मुंडेलाच निवडून दिलं जा देणं आम्हाला परवडणार आहे. कारण बजरंगांना बजरंग बाप्पाला सोनवणेला आम्ही निवडून देऊ, परंतु त्यांनी तिथं जाऊन काम काय करावं. आणि सध्याची स्थिती अशी, कुणी किती नाही म्हटलं तरी भाजप चारसो पार नाही, पण कमीत कमी याच्यामध्ये सत्तेत तरी मला वाटतं केंद्रात भाजप राहील. पर्यायी दुसरा चेहरा नसल्यामुळं भाजप सत्तेत आलं तर परत आमच्या बीडची रेल्वे किमान बीडपर्यंत धावेल आणि आमच्या रस्त्याचे प्रश्न मिटलेले येतं, आमच्या ग्रामपंचायतला निधी आलेला आहे, आमच्याकडे येणाऱ्या योजना आहेत त्या ट्रान्सफर आणि एकदम पारदर्शकपणे आमच्या सर्वसामान्यपणे झाल्या, त्यामुळे आम्ही महायुतीला मतदान करणार आहोत असं मी स्पष्टपणे सांगतो.
पुण्याहून शगुप्ता शेखसह मी किरण शिंदे, लोकमत डॉट कॉम.